सुस्वागतम. Tharla tar mag मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सायलीने ड्रिंक्स केल्यामुळे सायली ही पुढे पुढे जिलेबीचा वेढा खात जात असते, तर अर्जुन तिच्या पाठीमागे येत असतो. सायली म्हणते संपवलं मी, तर अर्जुन म्हणतो की चल ना रूममध्ये. तेव्हा बोट करत सायली म्हणते की माझ्यावरती ओरडायचं नाही. तेव्हा हसतच अर्जुन म्हणतो नाही नाही. बोट करत सायली म्हणते की हे तुमचं कोर्ट नाही आहे अर्जुन सुभेदार. त्यानंतर सायली आता दुसऱ्या टेबलपाशी जाते आणि ताटातील पुरी घेऊन अर्जुनच्या तोंडाला चोळते. तेव्हा लगेचच सायली म्हणते की दुसरी पुरी अर्जुन सुभेदारांनी खाल्ली. तेव्हा अर्जुनला मोठा धक्का बसतो आणि अर्जुन आता तोंड वेडेवाकडे करतो. त्यानंतर पापडाला बघत सायली म्हणते की पापड कोण आहे आणि दादा तुमचं नाव पापड आहे का? तर आता सायली म्हणते की मला अजिबात उचलायचं नाही बरं का, नाही तर मी विश्वनाथ काकांना सांगेन. तर अर्जुन खूप घाबरतो. तेवढ्यात वेटरचा अजून एक ज्यूसचा ग्लास सायली घेऊन ते पिते आणि म्हणते की मगाशी तर ज्यूस कडू होता, आता तर तो तसा नाही लागत, तुम्ही बघून घ्या. लगेच अर्जुन म्हणतो नाही मला नको सायली. त्यानंतर आता सायली म्हणते की कोण आहे रे ते, इकडे या. तर एक वेटर सायली समोर येतो. सायली म्हणते की मला आता जोरजोराने नाचायचंय, तेव्हा तुम्ही मोठ्याने म्युझिक लावा. तर अर्जुनला मोठा धक्का बसतो आणि आता वेटरने म्युझिक चालू करताच आता सायली ही ज्यूसचा ग्लास हातात घेत डान्स करू लागते. सर्वजण आता सायलीला डान्स करत असल्याचे बघून मोठ्या आनंद होऊन हसत असतात. तर आता अर्जुन पटकन आता सायलीला उचलून त्याच्या रूममध्ये घेऊन जातो. इकडे आता तन्वीने शूटिंग काढलेली असते. तेव्हा तन्वी विचार करते की या आता सगळ्यांमध्ये सायलीचे भविष्य माझ्या मोबाईलमध्ये मी बंद केले. इकडे आता पूर्णाई झोपलेली असताना प्रतिमा ही पूर्णाईच्या स्वप्नात येते आणि म्हणते की पूर्णाई, अजूनही माझ्या तन्वीला या घरातली तिची जागा का मिळत नाहीये? तर प्रतिमा म्हणते की अर्जुनची बायको फक्त तन्वी असू शकते आणि प्रतिमा जाऊ लागते. तर झोपेतच आता पूर्णाई म्हणते की हो मी तसंच करील, तू जाऊ नको प्रतिमा. तर आता इकडे पूर्णाई झोपेतून जागी होती आणि मोठ्याने ओरडत म्हणते की प्रतिमा तू मला सोडून जाऊ नकोस. पूर्णाईचा तो आवाज ऐकून आता प्रताप आणि कल्पना पटकन पळत पळत पूर्णाईच्या रूममध्ये येतात. प्रताप आणि कल्पना पळतच पूर्णाईकडे येतात आणि म्हणतात की पूर्णाई तू वाईट स्वप्न बघितलं का? पूर्णाई म्हणते हो, प्रतिमा माझ्या स्वप्नात आली होती. पूर्णाई म्हणते की प्रतिमा माझ्या स्वप्नात आली आणि म्हटली की तू माझ्या तन्वीला नाच सुनेचा मान दिला नाहीस, तेव्हा मी जर आले तर पुन्हा प्रश्न वाढतील, म्हणून मी पुन्हा येणार नाही असं तिनं मला सांगितलं. अस्मिता म्हणते पूर्णाई हे सर्व तुझ्या मनाचे खेळ आहेत, तेव्हा प्लीज तू शांत हो. तर कल्पना म्हणते की तुम्ही काही काळजी करू नका पूर्णाई, प्रतिमा नक्की येईल. प्रताप म्हणतो की तुझी आणि रविराजची खात्री आहे ना प्रतिमा याच शहरात आहे, मग ती नक्की येईल. तर आता कल्पना प्रतापला सर्वांना तिथे झोपायला जाण्यासाठी सांगते आणि आता कल्पना पूर्णाईसोबत झोपते.
त्यानंतर आता अर्जुन हा सायलीला घेऊन रूममध्ये येतो. तेव्हा आता सायली ही कॉटवर बसत म्हणते की आज कुणीही झोपायचं नाही, अख्ख्या जगातील लोकांनी आज झोपायचं नाही आणि मी सुद्धा झोपणार नाही. ते ऐकून अर्जुन तर अवाकच झालेला असतो. तर आता अर्जुन बोट करत म्हणतो की सायली झोपायचं म्हणजे झोपायचं. आणि अर्जुन आता दरवाजाकडे जाऊ लागतो. लगेचच बोट करत सायली म्हणते की ए चालला कुठे, इकडे ये. तेव्हा अर्जुनला ते बोलणे ऐकून धक्का बसतो. तर अर्जुन आता सायलीसमोर येतो. त्यानंतर आता सायली ही अर्जुनला बसावयास सांगताच अर्जुन सायलीसमोर बसतो. त्यानंतर बोट करत सायली ही अर्जुनचे तोंड तिच्या कानाजवळ आणावयास सांगते. तेव्हा अर्जुन एकदम जवळ येताच मोठ्याने कानात सायली म्हणते नाही झोपणार रे. तर अर्जुन हा उठून बाजूला होतो आणि सायली हसू लागते. सायली म्हणते की मी आता जोरजोरात गाणी ऐकणार आणि डान्स करणार असे म्हणत आता सायली कॉटवर उभी राहून नाचू लागते. तेव्हा अर्जुन म्हणतो की सायली ऐका, तुम्हाला लागेल. त्यानंतर अर्जुन आता पटकन सायलीला खाली झोपवतो आणि सायलीच्या अंगावर कंबल टाकत म्हणतो की झोपा, अजिबात उठायचं नाही. आणि सायली आता झोपी जाते. तेव्हा अर्जुन त्याच्या कपाळाचा घाम पुसतो आणि म्हणतो की बरं झालं झोपल्या. आणि अर्जुन आता बाथरूममध्ये बाहेर जाताच इकडे हळूच अर्जुनला बघून सायली उठून बसते आणि हसतच म्हणते कसं फसवलं याला. इकडे आता तन्वी तिच्या रूममध्ये आलेली असते आणि म्हणते की माझ्याकडे असा video आहे की सुभेदारांच्या घरात आग लागेल आग. असे म्हणत आता तन्वी लगेचच अस्मिताला फोन लावते. अस्मिता प्रियाचा फोन आल्याचे बघताच म्हणते की काहीतरी झालंय, प्रियाचा फोन आला आणि फोन उचलते. अस्मिता म्हणते आता वेळा मिळाला का तुला वेळ? एक तर मी केलेला फोन तू उचलत नाही आणि स्वतःसुद्धा फोन करत नाही. हसतच तन्वी म्हणते की अगं ते सोड, पूर्णाई आल्यामुळे आपल्याला फायदाच होणार आहे. अस्मिता म्हणते का गं तन्वी, तिथे काही तुला मिळालं का? तन्वी म्हणते की मला खूप काही मिळालं आहे आणि असा धमाका होणार आहे ना की अर्जुन आणि सायली आता कुठच्या कुठे फेकले जाणार आहे. तेव्हा अस्मिता खूप खुश होते. तर अस्मिता म्हणते की असं काय मिळालं सांग ना मला पटकन. तेव्हा तन्वी म्हणते धीर धर अस्मिता, तुला ट्रेलर बघायचा ना, एवढी घाई करू नकोस. तन्वी म्हणते की मी तिथे आल्यानंतर तुला सगळी सुपरहिट फिल्म दाखवते. तर अस्मिता खुश झालेली असते. इकडे आता तन्वीचा आता साक्षीच्या मोबाईलवर मेसेज येऊन साक्षी म्हणते की एवढ्या रात्री तन्वीचा मिस कॉल. आणि लगेच साक्षी ही चैतन्यसोबत बाजूला होऊन बाजूला जाऊ लागते. इकडे आता अर्जुन बाहेर आलेला असतो आणि विचार करतो की सायली ड्रिंक्स पिल्या की काय आणि आता झोपल्या तर बरं होईल. त्यानंतर आता इकडे सायली उठून उभा राहते आणि मोठ्या आवाजात पुन्हा म्युझिक चालू करून लगेच सायली डान्स करू लागते. सगळ्या उशा ते इकडे तिकडे फेकून देऊन सायली ही नाचत असते. त्या आवाजाने आता आजूबाजूच्या रूममधील लोके बाहेर येतात आणि म्हणतात की एवढ्या रात्री मोठ्याने म्युझिक कुणी लावली? आणि अर्जुनला म्हणतात की आतमध्ये जे कोणी असेल ना ताबडतोब त्यांना म्युझिक बंद करायला सांगा. तर एक बाई म्हणते मागाशी यांच्याच मिसेस बाहेर आरडाओरडा करत होत्या, त्यांनीच म्युझिक लावलं असणार. तर आता अर्जुनने इकडे डोक्याला हात लावलेला असतो आणि इकडे आता सायली ही आतमध्ये भन्नाट कोंबडी पळाली या गाण्यावरती डान्स करत असते. तर आता अर्जुन त्या सर्वांची माफी मागतो आणि इकडे सायलीचा तर तो डान्स खूप भन्नाट चालू असतो. त्यानंतर आता अर्जुन दरवाजा उघडून हळूच रूममध्ये येतो आणि दरवाजा बंद करतो. तर समोर सायली ही नाचत असते आणि अर्जुन येता सायली अर्जुनच्या अंगावर उशी फेकते आणि कंबलही फेकते. तेव्हा अर्जुन तर आता अवाकच झालेला असतो. त्यानंतर आता सायली ही अर्जुनचे मुंडके पकडते आणि जोरजोराने वर खाली करू लागते. तर अर्जुनला दम लागतो आणि मोठ्या मुश्किलीने रिमोट घेऊन प्रयत्न करून आता अर्जुन ते म्युझिक बंद करतो. तर लगेच सायली म्हणते की ए, म्युझिक कशाला बंद केलं? टाळ्या वाजून सायली म्हणते की ए, म्युझिक कुणी बंद केलंय? तर अर्जुन म्हणतो, काय चाललंय तुमचं? तर सायली म्हणते, तू कोण आहेस? गाणं लाव पहिलं. अर्जुन म्हणतो की सायली, बाहेरचे लोक जागे झाले, तुम्ही शांत बसा, नाहीतर चला आपण इथून जाऊयात. सायली म्हणते की असं कसं, गाणं लाव, मला डान्स करायचा आहे. तर अर्जुन म्हणतो, डान्स वगैरे काहीच नाही आता. त्यानंतर आता अर्जुन पटकन आता एक बॅग भरतो आणि त्यामध्ये कपडे भरून सायलीला घेऊन तेथून जाऊ लागतो. आणि आता अर्जुन आता सायलीला घेऊन रस्त्यावर जात असताना आता सायली ही हात गाडीवरती आणि ठिकठिकाणी उभं राहून डान्स करत नाचत असते आणि अर्जुनसुद्धा सायलीसोबत डान्स करत असतो. त्यानंतर आता लगेच सायलीला झोप येऊ लागते आणि अर्जुन पुन्हा प्रेमाने सायलीला हॉटेलमध्ये घेऊन येत कॉटवर झोपवतो आणि लगेच सायलीच्या कपाळावरून तोंडावरून हात फिरवत अर्जुन म्हणतो की तुमच्या ह्या नवीन अवतारात सायली, मी खरोखर तुमच्या प्रेमात पडलो. आणि अखेर आता अर्जुन हा सायलीच्या प्रेमात पडून अर्जुनने सायलीला त्याच्या प्रेमाची कबुली दिलेली असते. तर आता सायली अर्जुनला कसे तिच्या प्रेमाची कबुली देते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.